मिरज पंढरपूर महामार्गावर रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला होता. आज सकाळी उपचारादरम्यान आणखी एका जखमी महिलेचा मृत्यू झाल्याने मृतांची संख्या तीन झाली आहे. पंढरपुरातून मजूर घेऊन जाताना हा भीषण अपघात घडला होता. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. समजलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खर्डी, जिल्हा सोलापूर येथील द्राक्षे बागातून काम करून परतणाऱ्या म्हैसाळ, तालुका मिरज येथील मजुरांच्या टेम्पोला कुची गावाजवळील एस आर हॉटेलसमोर पाठीमागून ट्रकने जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की काही मजूर थेट रस्त्यावर फेकले गेले. या ट्रकने पुढे असलेल्या टँकरलाही धडक दिली. या अपघातात भारती राजू कांबळे वय वर्ष पंचवीस आणि रेखा त्रिपाठी कांबळे वय वर्ष चाळीस, दोघीही राहणार म्हैसाळ या दोन महिलांचा काल मृत्यू झाला होता. तर गंभीर जखमी झालेल्या रूपा बाळकृष्ण माने वय वर्ष पस्तीस, राहणार म्हैसाळ यांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. या अपघातात आणखी आठ मजूर जखमी झाले असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फिर्यादी मोदीनसाब सांबेरकर वय वर्ष एकतीस, राहणार बेळगाव, कर्नाटक हे द्राक्ष व मजूर घेऊन पंढरपूरहून बेळगावकडे जात होते. दरम्यान ट्रक चालकाने टेम्पोला जोरदार धडक दिल्यानंतर घटनास्थळावरून पळ काढला होता. पोलिसांनी रात्री उशिरा खुशी मोहम्मद अली वय वर्ष सव्वीस, राहणार हरियाणा याला अटक केली असून अधिक तपास उपनिरीक्षक रवींद्र भापकर करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे म्हैसाळ गावात प्रचंड हळहळ व्यक्त होत असून आंबेडकर जयंतीचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत.